नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण प्राथमिक आरोग्य केंद्र तळेगाव दाभाडे या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकता की या ठिकाणी अनेक रुग्ण येतात आहे आणि आता नुकतीच एक लस आलेली आहे जपानी मेंदूज्वर म्हणून, तर ती अनेक विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहे. त्याच्याविषयी आपण अधिक माहिती घेण्यासाठी आता आपण प्राथमिक आरोग्य केंद्र येथे आलेलो आहोत. आपण लवकर त्याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात. मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
आता अनेक नागरिकांमध्ये जापानीज मेंदूज्वर म्हणून कोणती लस आली त्याच्याबाबत संभ्रम आहे, तर आपण याविषयी काय माहिती द्याल?
नमस्कार, मी डॉक्टर भारती पोळ, वैद्यकीय अधिकारी, तळेगाव दाभाडे इथे कार्यरत आहे व आपल्याकडे आता शासनाच्या वतीने 10 मार्च ते 30 मार्चपर्यंत आपल्याकडे JE लसीकरणाची सामूहिक मोहीम राबवण्यात येत आहे. तर हे लसीकरणामध्ये 1 ते 15 वर्षापर्यंतच्या सर्व मुलांना ही लस देण्यात येणार आहे. आणि तर ह्या जे ह्याला मराठीमध्ये मेंदूज्वर म्हणतात, तर ह्या मेंदूज्वराची लक्षणं असं आहेत की बालकांना ताप येणे, उलट्या होणे, नंतर संभ्रमावस्थेत जाणे, आकडे येणे, मान ताठ होणे अशी लक्षणं आहेत. जर ही लस घेतली तर ह्या मेंदूज्वराचा प्रादुर्भाव होणार नाही. ह्या मेंदूज्वराचा प्रादुर्भाव हा डासांमुळे होतो. क्युलेक्स नावाचा डास जर चावला तर त्याच्यामुळे हा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. तर हे जर आपल्याला टाळायचं असेल तर आपल्याला पहिल्यांदा डासांमार्फत होणाऱ्या आजारांवर उपचार जर करायचे असतील तर पहिल्यांदा आपल्याला कंट्रोल करावा लागेल. तर त्याच्यामध्ये कीटकजन्य आजार नियंत्रण करणे हा पहिला भाग येतो आणि त्याच्यानंतर <clears throat> vaccination करणे आहे. तर आता ह्या शासनाच्या वतीने हे सर्व मुलांना ही लस मोफत देण्यात येणार आहे व ही लस आपण संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये देणार आहे व संपूर्ण तळेगाव भागामध्ये, शहरी आणि ग्रामीण ह्या दोन्ही भागांमध्ये देणार आहोत. तर ही लस प्रामुख्याने आपण शाळांमध्ये, अंगणवाडीमध्ये आणि प्राथमिक आरोग्य केंद्रात देणार आहोत. तर हे सांगू?
याच्यामार्फत समजा आता एखादा बालक आजारी असेल तर काय करावं, म्हणजे त्याला द्यायची का नाही?
हां, तर ही लस जर बालक नॉर्मल असेल, व्यवस्थित असेल तर ही लस देण्यात येणार आहे. बालक जर आजारी असेल किंवा जर कोणती त्याला ट्रीटमेंट चालू असेल तर पालकांकडून ही माहिती मिळाल्यानंतर ती लस त्याला देण्यात येणार नाही. तो पूर्ण बरा झाल्यानंतर त्याला प्राथमिक आरोग्य केंद्र तळेगाव दाभाडे येथे ती लस देण्यात येणार आहे.
आणि या लसचे काही पैसे वगैरे काही?
ही लस शासनामार्फत आहे, ही लस मोफत देण्यात येणार आहे.
मॅडम, मला आणखी एक प्रश्न आहे की समजा आता ही लस दिली एखाद्या लहान मुलांना तर काही साईड इफेक्ट्स वगैरे आहेत का त्याचे?
ह्याची तशी ही लस पूर्णपणे सुरक्षित आहे. ह्याचा जास्त असं साईड इफेक्ट नाही आहे, पण लोकली होऊ शकतो. म्हणजे जिथं इंजेक्शन दिलेलं आहे तर तिथे थोडंसं म्हणजे दुखू शकतं.
ताप येणे वगैरे असं काय प्रकार?
हां, दुखू शकतं, थोडासा नॉर्मल ताप येऊ शकतो. जर असा काही साईड इफेक्ट झाला तर त्वरित प्राथमिक आरोग्य केंद्र तळेगाव येथे संपर्क साधावा.
बरं, आता अनेक शाळांमध्ये आपलं नियोजन चालू आहे, म्हणजे नक्की कसं टीम आहे का वेगवेगळे वर्कर आहेत असं काय?
हो, प्रत्येक शाळेमध्ये आम्ही मायक्रो प्लॅन केलेला आहे. त्यांचं ट्रेनिंग घेऊन त्यांना आम्ही तारखा दिलेल्या आहेत. त्या तारखेप्रमाणे माझ्याकडे 5 टीम आहेत, त्या 5 टीम तिथे जातील. त्या टीममध्ये आमचे हेल्थ वर्कर आहेत, अंगणवाडीच्या वर्कर्स आहेत, तशा त्याचप्रमाणे शिक्षक इन्व्हॉल्व आहेत व ह्या टीम प्रत्येक शाळेमध्ये जाऊन हा कार्यक्रमाची अंमलबजावणी करणार आहे.
बरं, साधारण विद्यार्थ्यांची किती संख्या असू शकते असं काय सांगू शकाल?
आता माझ्याकडे शहरी भाग असल्यामुळे माझी लोकसंख्या ही 61,000 आहे व त्याच्यामध्ये जवळजवळ 20,130 1 ते 5 वयोगट, 1 ते 15 वयोगटातील मुले आहेत.
बरं.
तर त्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे.
Thank you madam. Madam, आता हे जे नियोजन चाललं आहे ते नक्की कोणाच्या मार्गदर्शनाखाली आहे?
हां, ही जे सामूहिक लसीकरणाची जी मोहीम आहे तर ते आमचे माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन देसाई, माननीय तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शेराम सोनवणे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व जण ही यशस्वी मोहीम पार पाडणार आहोत.
ओके, धन्यवाद. मॅडम, आणखी एक प्रश्न आहे की समजा आता ही जी लस आहे त्याचं पुढील नियोजन कसं असणार आहे?
तर हे जे आपण सामूहिक लसीकरण करत आहोत ह्याचं पुढील प्रयोजन असं आहे की जे आपण नियमित लसीकरण करतो, म्हणजे लहान मुलांना जे आपण सगळ्या लसी देतो आहे, तर त्या लसीच्या कार्यक्रमामध्ये ही लस आता आपण समाविष्ट करणार आहोत. तर हे पहिली लस हे 9 ते 12 महिन्यामध्ये देण्यात येणार आहे व दुसरा बूस्टर डोस 16 ते 24 महिन्यामध्ये देणार आहे.